राज्यातील सर्व क्षेत्रातील नागरिकांकरिता महायुती सरकारने अनेक योजना लागू केल्यात. यात महिला, शेतकरी, कष्टकरी व बेरोजगार युवक, ज्येष्ठ नागरिकसह सर्वांच्या हितांच्या योजना आणल्याने आता राज्यातील लाखो जनता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन आणि आभार मानित आहे.
राज्यातील कोट्यावधी महिलांना.
महाराष्ट्रामध्ये देखील आपण नारी सन्मानाचे कार्यक्रम सुरू केले. लाडकी बहीण योजना असेल किंवा आमच्या मुलींना मोफत शिक्षणाची योजना असेल किंवा अर्ध्या पैशामध्ये एस टीचं तिकीट असेल, गॅस सिलेंडरची योजना असेल, या वेगवेगळ्या योजना मोदीजींचं जे स्वप्न पुरुष, महिला करायचा.
ती लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, पण लाभ सर्वांना झालेला आहे. पण ती लाडकी बहीण योजना जी चालू झालेली आहे ते ती अशीच राहिली पाहिजे आणि आम्हाला तर छान वाटत आहे. महिलांसाठी छानच आहे आणि स्वतःवरून त्यांची म्हणजे जे म्हणजे संसारात जे लपलेलं आहे बा की आम्ही हे करू शकत नाही, ते त्यांनी स्वतः समोर आणून दिलेलं आहे की नाही, स्त्रीमध्ये पण काही शक्ती आहे जी होऊ शकते.
ने ये किया है, बहुत ही अच्छा किया है, सब समाज के लिए किया है, केवल एक समाज के नहीं किया। हाँ, सब समाज के लिए बहुत ही बढ़िया किया, किसी के अंदर भेदभाव की समस्या रखी नहीं है। ये बहुत बढ़िया समाज ने बुजुर्गों के लिए, भाइयों के लिए जो कुछ किया है, बहुत अच्छा किया है।
तो आपको क्या लगता है आने वाली सरकार कैसी होनी चाहिए?
आने वाली सरकार ये ही होना चाहिए, बीजेपी की सरकार होनी चाहिए।
महासम युती सरकारच्या जनसन्मान यात्रेमध्ये आपल्या गावामध्ये दाखल झाले. आपण ह्या स्टॉलचा अनुभव घेतला, चाय पे चर्चा वगैरे, त्याच्यानंतर विविध गेम, जादूचा खेळ, एल ई डी स्क्रीनवर आपण माहिती पाहिली. त्याच्या मला सांगा, हे जे महायुतीचं सरकार आहे किंवा देशातलं केंद्रातलं सरकार आहे, त्यांनी, मी प वैयक्तिक तुम्हाला प्रश्न विचारतो, त्यांनी तीन तलाक हा कायदा रद्द केला. त्याच्यानंतर तीनशे सत्तर जे आहे, आपण स्वतः काश्मीरात जाऊन आपण स्वतः प्रॉपर्टी विकत घेऊ शकता, आपण स्वतः तिथे राहू शकता, तिथले नागरिक होऊ शकता, याच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल, हो किंवा नाही? तुम्हाला ही जे तीनशे सत्तर रद्द केलं आणि तीन तलाक रद्द केलं, याच्याबद्दल तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
तीन तलाक रद्द किया वो सही है. हे घटना जी आहे हे चांगली केली त्यानं. पंधराशे रुपये भेटून राहिलं लाडकी बहीणले, लय चांगली गोष्ट आहे.
जी योजना राबवण्यात आली माननीय युती सरकारनं, देवेंद्रजी फडणवीसनं, तर ही लाडकी बहीण योजना आणि त्याच्याच व्यतिरिक्त काही इथं दाखवण्यात आलं त्या योजनेचं का शेतकऱ्याचं वीज बिल पूर्णपणे माफ केलं. आजपर्यंत एवढं मोठं सरकार आलं, काँग्रेसचं सरकार आलं, राष्ट्रवादीचं सरकार आलं, पण शेतकऱ्याला जे वीज पंपाचं बिल होतं हे बिल पूर्णपणे माफी मिळाली नाही, या युती सरकारनं दिली, त्याबद्दल पिंपळखुट्याच्या वतीनं आम्ही सर्वजण या शासनाचं अभिनंदन करतो.
लाडकी बहीण योजना जी maharashtra शासनाने महिलांकरता काढली आहे याबद्दल आपण काय प्रतिक्रिया द्याल?
जी सरकारने लाडकी बहीण योजना काढलेली आहे त्या योजनेचा महिलांना आणि त्यांच्या परिवारांना खूप फाय मोठा फायदा झालेला आहे आणि वेळोवेळी पतीला पैसे मागण्याचं काम राहिलेलं नाही आहे. त्या कुठेही जाऊन आपलं काही वस्तू वगैरे घेऊन येऊ शकतात. अशी सरकारने खूप चांगली योजना आणलेली आहे.
maharashtra शासनाची लाभार्थी सन्मान यात्रा आज येथे पोहोचली होती. आज आपण या गावकऱ्यांशी चर्चा केल्या. या गावकऱ्यांना maharashtra शासनाने ज्या योजना लागू केल्या आहे त्याच्या लाभाविषयी व त्याची माहिती विचारली. काही महिला बोलल्या, काही पुरुष बोलले, काही ज्येष्ठ नागरिक बोलले आणि त्यांनी आपल्याला या सर्वांबद्दल माहिती दिली. आणि या लोकांमध्ये येऊन या लोकांमध्ये येऊन असं वाटलं की maharashtra शासनाने जे योजना काढलेली आहे आणि लोकांपर्यंत पोहोचण्याकरता ही जनसन्मान यात्रा काढली आहे त्याचं निश्चितच सोनं झालेलं आहे आणि ही जनसन्मान यात्रा पुढेही अशी अविरत चालू राहो असे गावकऱ्यांचं म्हणणं आहे. गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ही योजना आमच्यापर्यंत पोहोचली आणि आम्हाला याचा निश्चितच लाभ झाला. कॅमेरामन उमेश आवारेसह मी श्रीकांत शिंदकर, सिटी न्यूज, मोर्शी.